अं, भगवान बाबांच्या समाधीच्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे तिथे आणि जेवणाचे इथे जे सेवा करतात ना त्या महाराजांशी आपण बोलतोय. हां, बोला की ही सेवा म्हणजे कशी चालते बाबा, किती आहे सकाळपासून? तुम्ही काय काय म्हणजे इकडे काय सेवा करतात?
भगवान बाबाचे आम्ही इथं सेवा करीत असतो. सकाळी साडेसात साडेसातला चालू होते, साडेसात ते संध्याकाळी साडेनऊ अन्नदान चालू असतं भगवान बाबाचं.
अच्छा.
आणि गावागावातून भाकरी येतात, इथं भाजी बनवली जाते आणि प्रसाद साडे अकरा ते साडेनऊ म्हणजे संध्याकाळी चालू राहतो,
सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालू आहे.
चालू असतो.
चहापासून नाश्तापासून जेवण, कोणी इथं उपाशी जात नाही.
चहा चहा नाश्ता.
तुम्ही कुठले तर?
आम्ही परळी तालुक्याचे डाबी गाव आहे.
अच्छा.
आम्ही दरवर्षी मोठ्या थाटामाटात दिंडी आणीत असतो, पालखी दिंडी सोहळा डाबी.
अच्छा.
आणि विशेष म्हणजे डाबी ते भगवानगड आम्ही पायी येत असतो.
हम्म. वा वा.
आणि मध्यंतरी जे अकरा वाऱ्या आहेत तो वाहनाने करतात. आणि डाबी ते भगवानगड पायी वारी पालखी दिंडी सोहळा आमचे गुरुवर्य मंगेश महाराज मुंडे डाबीकर त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी चालत असते.
हम्म.
आम्हाला दोन अडीच वर्षापासून बाबांचा, राष्ट्रीय संत भगवान बाबांचा चमत्कार अनुभव आल्यामुळे हा पायी दिंडी सोहळा व महिन्याची वारी आम्ही चुकू देत नाहीत. पंढरीचे वारकरी वारी चुकनू दे हरी, हा सुखसोहा कुठं नसला तरी हा सुखसोहा स्वर्गात नाही. म्हणून राष्ट्रीय संत भगवान बाबांनी आम्हाला हा मार्ग दाव दाखविला. म्हणून आम्ही पायी दिंडी सोहळा डाबी गावामधून पाच पंचवीस महिला, पन्नास असे पुरुष मंडळ समदे एकत्रित आनंदमय कामं करीत थाटामाटात येत असतोच. म्हणून हा सुख सोहळा समध्याने एवढं बोलण्याचा प्रयत्न मी केला.
नाही, पण तुम्हाला साक्षात्कार काय झाला बाबांचा, म्हणजे तुम्ही दिंडी चालू केली त्याच्यापासून?
राष्ट्रीय साक्षात्कार साक्षात्कार पायी दिंडी असं वाहनं नाही तर कोणी बी येत असतो. पायानं जो यायचा आमचा हट्ट धरला आम्ही की भगवान बाबांना वाहनानं कोणी येत असतात. मग आम्ही जे मनामध्ये चार पाच जण मुलांनी आम्ही जे बाबाला यायचा प्रयत्न केला पायानं, तेव्हापासून घरामध्ये बी काय समध्या आमच्या कुटुंबामध्ये सुख शांती समाधान नांदत राहिलं व बाबांनी आम्हाला चमत्कार दिल्यामुळं विशेष म्हणजे अनुभव आल्यामुळे आम्ही जोपर्यंत मा आम्ही माझे पाय चलते तोपर्यंत वर्षाला एकदा पायवारी करायचा माझा बाबांना हट्ट दिला मी. व माझा बाबाला हे शब्द केला की बाबाला मी जोपर्यंत हाय तोपर्यंत पायानं मला चालता येते बाबा, तोपर्यंत वार्षिक वारी मी पायी चुकू देणार नाही.
वा वा, खूपच सुंदर.
हे म्हणून मी बाबाला हे प्रतिज्ञा केली. आणि पायानं डाबी ते भगवानगडी पायानं वार्षिक नियमानं येतात पायानं वार्षिक वारी.
वा वा वा.
आणि मध्यंतरी मनामध्ये आल्याच्या नंतर आम परळी तालुक्यापाशी डाबी हे गाव आहे.
कुठून तुमची दिंडी येते? बापरे, चालत येतात.
डाबी गावामधून आमचे चार पाच मुक्कामाचा प्रवास होत असतो.
अच्छा.
यांना आम्हाला मुक्कामाच्या ठिकाणी सोय केली जाते, म्हणून वर्षाला आम्ही पालखी दिंडी सोहळा घेऊन बाबांच्या दरबारामध्ये आम्ही गडावर येत असतो.
वा.
एवढं बोलतो. राष्ट्रीय संत भगवान बाबा की जय.
जय.